बड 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 अरे ती ना रे हो ही ही ते रे बाबा मला बोल म्हणून एक एक मिनिट थोडं पाचशे लोक आहेत थोडी पाचशे

গুড মর্নিং মাশাআল্লাহ আপনারা সবাই জানেন

कल्पेश किशोर देसाई यांनी प्रवेश केलेला आहे नंतर उपाध्यक्ष वाघणीचे प्रमोद देवीदास खंडागळे यांनी पण विश्वास दाखवून प्रवेश केलेला आहे नंतर शाखा अध्यक्ष राष्ट्रवादी सुरज सोनावणे नंतर हर्ष लप्दे शाखा प्रमुख युवासेना शिंदेगड नंतर सुरेश शेट्टी सामाजिक कार्यकर्ते बंदवाडा शाळ यांनी या पाच जणांनी प्रवेश केलाय उद्धव साहेबांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास देऊ आणि शिवसेनेची जी चालू आहे चालणार आहे म्हणून त्यांनी सर्वांनी विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांनी सर्व याचे साक्षीदार आणि उद्धवजींना आम्ही शब्द देतो की याच्या पुढील इलेक्शनला आम्ही असा जोर लावू की जे सगळे विरोधक आहेत त्यांना चिटपट करण्याचा प्रयत्न करू सर्वांच सर्वांचं शिवसेनेमध्ये स्वागत आहे आणि मला जे बोलायचं होतं ते भर पावसात मी शिवाजी पार्कला बोललेलो आहे आणि आता तेच बोलत बोलत पुढे जाणार आहे आज ज्या एका उत्साहाने आणि प्रेरणेने तुम्ही शिवसेनेत आलेला आहात मी दसरा मेळाव्यात जे बोललो होतो काही जणांनी मला सांगले की पुढचा कार्यक्रम तुम्ही काय देणार तर पुढचा कार्यक्रम हाच आहे की खरी देशभक्ती काय आहे खरं हिंदुत्व काय आहे हे आपल्याला सर्वांना समजून सांगण्याची आता गरज आहे कारण काही जणांच्या डोळ्यावरती पट्ट्या बांधल्या गेल्या आहेत आता जर का तुम्ही येताना पाहिलं असेल तर संपूर्ण हा परिसर बोर्डिंग आणि बॅनरनी बरबटून टाकलेलं आहे टाकलाय ना बरोबर आले कोण होते ब्रिटनचे पंतप्रधान स्वागत कोण करते आपले उपमुख्यमंत्री अरे तिथपर्यंत पोहोचला तरी का बोललास तरी का पण आज म्हणजे सकाळी येताना पाहिलं संजय राऊत चांगलं बोलले त्या बॅनर कडे बघितल्यानंतर असं वाटतं की त्या ब्रिटनच्या पंतप्रधानांनीच शिंदे सेनेत प्रवेश केलाय की काय काय सांगता येत नाही ही अशी सगळी धूळफेक चाललेली आहे यांना स्वतःची पाहिजे स्वतःची पोस्टर्स बॅनर्स ही एक आता काय वेळ लागलेली आहे ना वेळ स्वतःच्या प्रसिद्धीचं शेतकरी तिकडे आक्रोश करतोय त्याला मोठ्या मुश्किलीने काहीतरी सगळं लब, लबाड म्हणजे फसवणुकीचं पॅकेज उद्या मी त्याचा समाचार घेणार आहे मराठवाड्याचा मोर्चा मी चाललेलो आहे पण एक वेळ लागले सगळ्या मंत्र्यांना की स्वतःच्या प्रसिद्धी प्रसिद्धीचं अरे कामं केली तर प्रसिद्धीची गरज लागत नाही लोक आपण होऊन स्वतःहून तुम्हाला दाद देतात आणि तुमचं कौतुक करतात पण ती वृत्ती यांच्याकडे राहिलेली नाही म्हणून यांना सगळी पोस्टरबाजी करायची असो आज मला बरं वाटलं की या सगळ्या परिसरातले लोक विजय तुम्ही अल्पेश तुम्ही सगळेजण आणखीन बाकी त्यांची सगळ्यांची नावं घेत बसत नाही सगळे शिवसैनिकच आहेत तुम्ही शिवसेना या सगळ्या संघर्षाच्या काळामध्ये खरी शिवसेना काय आहे हे दाखवून देतात तुमचा अभिमान मला आहे असेच <laughs>